तर मंडळी आपण निघालेलो आहोत घरून आता, भोवाळ्यावर जात आहोत. श्री दत्त यात्रा, दत्ताची यात्रा आहे. अद्वैत पण आपल्यासोबत आणि प्रज्वल गाडी चालवतोय. मस्त थंडीचा माहोल आहे, एकदम मजबूत वाटतं एकदम. उन्हाचा किरवा पण थोडा आलेला आहे, व्हिटॅमिन डी पण मिळेल थोडंसं आपल्याला आता. इथे पोहोचलेलो आहोत आपण आता, गाडी लावून घेऊ. आता आलेलो आहोत आपण, आता चढायला चालू करायला लागलो. जय श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी चढतोय आपण आता, साडेसातशे पायऱ्या टोटल. हे लोक पण आहेत.
हा?
मस्त ऊन पण आहे थोडंसं, मस्त वाटतंय.
ह्या उन्हात अर्धा तास थांबा जाऊ.
हां तेच सकाळचं कोवळं ऊन मिळतंय मस्त एकदम. वरती मस्त गाणी पण लागली.
तुम्ही दोघं पुढे जायचं, मला घ्या.
जय श्री गुरुदेव दत्त. आहे साबा तू पण आहे.
थांब थांब.
तूच पुढे चल अजून. आपल्याला काय नाव माहित नाही.
सकाळचंच मस्त ना एकदम. अजून सकाळी आलो तर धुकं वगैरे पण दिसतील एकदम.
मस्त प्लॅन सक्सेसफुल झाला आपला.
हम्म
आता बघ आपण आलो ह्या टायमात तर आपल्याला एकदम थंडी पण नाही लागली.
हम्म सकाळ
सकाळी आलो असतो ना सहा बी वाजता तर मग थंडीने कापला असता. म्हणून मी लेट केला हो.
दुपारी आणि परत गरम झालं असतं जास्त अकराच्या आसपास.
मला माहिती आहे ना, म्हणून मी लेट केला. मी मध्ये एकदम निघालो.
मित्रांनो इथे हाफायला लागलेलो होत आता.
अरे मग आधी गिरनारच्या का पायऱ्या चढ चढशील काय तू?
ए तिथे दोनशे अठ्ठावीस पायऱ्या झाल्या.
दोनशे अठ्ठावीस झालेले आहेत.
गिरनारच्या पायऱ्या कधी चढशील तू?
बघू, लेण्याद्रीला गेलेलो बा, लेण्याद्रीला याच्यात तीन पायऱ्या म्हणजे एक पायरी.
माहितीये गिरनार? गिरनार माहितीये?
इथे थोडंसं थांबलेलं आपण. अद्वैत काय वाटतं, कसं वाटतंय?
दमला मग आपल्याकडे घे,
हा आपल्याकडे सेल्फी नाही रे, बजेट नाही रे.
आपल्याकडे घे.
एकदा अशी व्हिडिओ चालू केली की तसंच होतंय.
चला
काय थांबायचं ना वडापाव वगैरे.
ना बस.
मित्रांनो ओव्हरऑल वातावरण आहे ना इथे एकदम प्रसन्न, मनाला प्रसन्न करणार आहे, एकदम शांत.
शांत बघ एकदम. हा हे बघ इथं बघ कसं बसायला भारी वाटत.
इकडे गाणी पण वाजतात मस्त. मंदिर तिकडे आहे, तिकडे दिसत नाही आता, इथे बघू शकता. इथे या दोन लहान मुली पण येत आहेत चालत चालत. मस्त एकदम वाटतंय. शेवटी आपण पोहोचलेलो आहोत. सगळ्यांना घाम फुटलेला आहे फुल, ऐन थंडीत उन्हाळ्याचं, पण मस्त वाटलं एकदम. हां एनर्जी फुल अशी अंगात आल्यासारखी वाटली.
ए ते बघ.
मेन मंदिर आहे आणि इथे आपण बघू शकता इथून जो इथून जे दृश्य दिसतं ना एकदम मस्त एकदम. हा भगवा झेंडा आणि इथे हे डोंगर खूप मस्त वाटतंय. हा हा हा. आणि जी पाठीमागे गाडी लागली गुरुदेव दत्तांची, एकदम मन प्रसन्न झालंय, प्रफुल्लित, मस्त एकदम.
ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा.